नमस्कार मित्रांनो, trc मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, प्रसिद्ध मराठमोळी अभिनेत्री शिवांगी कोल्हापुरे आणि शक्ती कपूर यांची मुलगी अभिनेत्री श्रद्धा कपूर ही सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेमध्ये आली आहे. मित्रांनो, अभिनेत्री श्रद्धा कपूरचा अलीकडेच एका कार्यक्रमात नवा आणि एक वेगळाच लुक पाहायला मिळाला, जो पाहून तिच्या चाहत्यांना देखील आता मोठा धक्काच बसला आहे. या फोटोमध्ये आपण पाहू शकतो की श्रद्धाचा चेहरा हा पहिल्यापेक्षा पूर्णपणे बदललेला दिसत आहे. नेहमीच गोड गालांचा चेहरा थोडासा फुगलेला दिसत आहे. डोळ्याभोवती थोडीशी सुजही दिसली. काहींनी तर तिच्या हसण्यातील ती नैसर्गिक चकमक हरवल्यासारखी वाटते, त्यामुळे श्रद्धाने चेहऱ्याची सर्जरी केल्याचे अनेकांनी म्हटलं आहे. अनेकदा कलाकार हे त्यांचं वय लपवण्यासाठी कॉस्मेटिक ट्रीटमेंट्स घेत असतात, म्हणजेच नाक नाक होठ याची शस्त्रक्रिया करत असतात आणि श्रद्धाने देखील आता तिच्या चेहऱ्याची सर्जरी केल्याचं म्हटले जात आहे. त्यामुळे तिचा हा नवा लुक पाहून अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. आम्हाला ती जुनी श्रद्धा हवी अशा कमेंट नेटकऱ्यांनी आता श्रद्धाच्या फोटोवर केल्या आहेत. तर अभिनेत्री श्रद्धा कपूरचा हा बदललेला लुक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.